हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शुक्रवार एकोणावीस सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. सरकार चक्क सखीचं जबरदस्तीने लग्न लावणार आहे आणि कान्हा तिच्या नजरेत भरलाय. मग हा ट्विस्ट आला तरी कसा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घरामध्ये चांगलंच भांडण रंगलेलं असतं. उर्मिला ही सरकारला म्हणते, सरकार या मीनाक्षीला सांगून ठेवा, नाहीतर मी तिला सोडणार नाही, तिला गप्प बसायला सांगा. पण सरकार खूप चिडते आणि म्हणते, सगळ्यांनी गप्प बसायचं, हे माझं घर आहे आणि या घरात फक्त माझा आवाज चढणार, बाकीच्या कुणीही आवाज चढवायचा नाही. सगळेजण गप्प बसतात. सरकार म्हणते, मला माझ्या मुलीचा वाढदिवस साजरा करायचा आहे आणि त्याआधी तिने या कागदपत्रांवर सही करायला हवी, असं म्हणून ती सखीला म्हणते, सखी आधी या पेपर्सवर सह्या कर. सखी चांगलीच घाबरलेली असते. सखी लगेचच पेपर्सवर सह्या करू लागते. सही केल्यानंतर आई माझा वाढदिवस साजरा करेल असा तिचा समज झालेला असतो. सखी या पेपर्सवर सह्या करते. ती सह्या करत असताना सरकारला खूप आनंद होतो आणि ती मनातल्या मनात विचार करते, सखी आज तू या पेपर्सवर सह्या करतेस, आजपर्यंत मी फक्त नावाची सरकार होते पण खरी सत्ता माझ्याकडे नव्हती, पण तुझ्या मूर्खपणामुळे आता मी खरोखरची सरकार होणार आणि ही सगळी प्रॉपर्टी, ही सगळी संपत्ती फक्त माझी आणि माझीच होणार. पण गौतमला मात्र हे पटत नसतं. सखी या कागदपत्रांवर सही करते, हा नक्कीच सरकारचा डाव असेल असं त्याला वाटत असतं, पण तो काहीच करू शकत नाही. सखी या पेपर्सवर सह्या करते आणि सरकारच्या हातात देते. सह्या झाल्यात हे पाहून सरकार खूप खुश होते आणि वाढदिवस साजरा न करताच तेथून जाऊ लागते. सखी तिला थांबवते आणि म्हणते, आई थांब ना, तू तर माझा वाढदिवस साजरा करणार होती ना. सरकार मागे वळून पाहते, पण त्याच वेळेस पुरोहित वकील तेथे येतात. पुरोहित वकिलांना पाहून सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. सरकार विचारते, पुरोहित वकील तुम्ही येथे कसे? तर सखी विचारते, पुरोहित काका आज तुम्ही खूप दिवसांनी आलात. तर वकील सांगतात, हो कामाचा व्यापच जास्त होता म्हणून इतके दिवस नाही आलो आणि आज एक महत्त्वाचं काम होतं त्यामुळे येणं झालं. सरकार विचारते, कोणतं महत्त्वाचं काम? तर पुरोहित वकील सांगतात की सखीच्या वडिलांनी एक विल लिहिली होती, त्या विलमध्ये एक महत्त्वाचा कागद आहे आणि तो सखी एकवीस वर्षांची झाल्यानंतर तुमच्या समोर वाचायचा असं त्यांनी सांगितलं होतं. तो कागद वाचण्यासाठीच मी येथे आलोय. हे ऐकून सरकारच्या पायाखालची जमीनच सरकते. सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. सखी म्हणते, ठीक आहे आपण स्टडीमध्ये जाऊया आणि तेथे वाचूया. पण पुरोहित वकील सांगतात, नाही, हा पेपर सगळ्यांसमोरच वाचायचा आहे.
सरकार ही बसून घेते तेव्हा परशुराम तिला इशारा करतो. सखी आणि सगळ्यांना ती बसायला सांगते. सरकारने इशारा केल्यानंतर सगळेजण येऊन बसतात आणि पुरोहित वकील हा कागद वाचू लागतात. ते सांगतात की सखीचे बाबा हे खूप दूरदृष्टीवान होते, खूप हुशार होते आणि सखीच्या भविष्यासाठीच त्यांनी आपली विल बनवली होती आणि या विलमध्ये हा क्लॉज टाकला होता. यानुसार जेव्हा सखी एकवीस वर्षांची होईल त्यानंतर येणाऱ्या एक वर्षामध्ये तिचं लग्न व्हायला हवं. जर तिचं लग्न झालं तरच ही संपूर्ण संपत्ती सखीच्या नावावर राहील, नाहीतर या संपत्तीचा एक ट्रस्ट होईल. दर महिन्याला एक ठराविक रक्कम सखीला खर्चायला मिळेल आणि त्यानंतर या संपत्तीवर कोणालाच काहीच अधिकार सांगता येणार नाही. एवढंच नाही तर तिचं लग्न होईपर्यंत ती कोणत्याही पेपर्सवर, कोणत्याही डॉक्युमेंट्सवर सही करू शकत नाही. जर तिने सही केली तर त्या कागदपत्राला कोणताही अर्थ राहणार नाही. हे ऐकून सरकारला जबर धक्काच बसतो. तिला आठवतं की आत्ताच तिने पॉवर ऑफ अटर्नीवर सखीची सही घेतली होती, मग या गोष्टीचा काहीच फायदा झाला नाही. पण हे ऐकून गौतम मात्र चांगलाच खुश होतो. तो जोरजोरात हसू लागतो आणि टाळ्या वाजवतो. माझा दादा खरंच खूप खुश होता आणि तो सरकारला म्हणतो, सरकार तुम्ही आत्ताच म्हणत होता ना की तुम्ही या सगळ्या संपत्तीच्या मालक आहात, सत्ता तुमच्याकडे, पण आता सत्ता तुमच्याकडे राहिली नाहीये. माझ्या दादाने आधीच व्यवस्था करून ठेवली आहे. सरकारला खूप टेन्शन आलेलं असतं. उर्मिला ही गौतमकडे रागारागाने पाहते आणि म्हणते, तुम्ही गप्प बसा ना. परंतु गौतम मात्र गप्प बसत नाही. सरकार ही उर्मिलाकडे चिडून पाहते. उर्मिला ही गौतमला जबरदस्तीने रूममध्ये घेऊन जाते. सरकारला प्रश्न पडतो की आता काय करायचं, माझी इतक्या वर्षांची मेहनत वाया गेली, आता या सखीच्या लग्नाचा डोलारा कसा उभा करायचा हाच विचार ती करत असते. तेव्हा मीनाक्षी ही सुद्धा परशुरामकडे रागारागाने पाहते. परशुराम म्हणतो, मीनाक्षी चल, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय. आणि हे दोघेही तेथून निघून जातात. तेव्हा सरकार ही वकिलांना सांगते, वकील साहेब तुम्हाला तर माहितीये की सखीचे बाबा गेल्यानंतर माझ्या मुलीला कोणताही त्रास होऊ नये, तिला कोणताही स्ट्रेस टेन्शन येऊ नये म्हणून हा सगळा बिझनेस मी माझ्या हातात घेतला. ज्यांना ही जबाबदारी उचलायला पाहिजे होती ते कसे वागताय हे तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय. मग हा लग्नाचा घाट कशाला, तुम्ही सांगा आता यावर काही उपाय आहे का? तर सखी म्हणते, आई मलाही एवढ्या लवकर लग्न नाही करायचंय, मी फक्त एकवीस वर्षांची आहे, मला माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचंय, मी लग्न नाही करणार. तेव्हा पुरोहित वकील सांगतात, या गोष्टीला दुसरा कोणताही पर्याय नाहीये. सखीच्या बाबांनी हा क्लॉज लिहून ठेवलाय, त्यामुळे त्यानुसारच आपल्याला वागावं लागेल. जर सखीचं लग्न येणाऱ्या एक वर्षात नाही झालं तर या संपत्तीचा ट्रस्टच होईल आणि कोणाला काहीही मिळणार नाही. सरकारला खूप टेन्शन आलेलं असतं. तर दुसरीकडे परशुराम हा मीनाक्षीला रूममध्ये घेऊन येतो. मीनाक्षी ही चक्क देवाला म्हणत असते, देवा तू माझं ऐकलं, माझी इच्छा पूर्ण केली. मी तुला म्हणाले होते या घरातील सगळ्यांचं खूप वाईट होऊ दे आणि तू त्या दृष्टीने पहिलं पाऊल टाकलंय. हे ऐकून परशुराम खूप चिडतो आणि म्हणतो, मीनाक्षी तुला लाज नाही का वाटत?
स्वतःच्याच घरातील लोकांबद्दल असा विचार करते, देवाकडे असं मागणं मागते. तर मीनाक्षी ही स्वतःच्या पोटाला हात लावते आणि बसते. परशुराम तिला विचारतो, या गोष्टीला आता पंधरा वर्ष झाली तरी सुद्धा तू ती जखम कुरवाळत बसलीये का? तर मीनाक्षी म्हणते, पंधरा वर्ष काय, जोपर्यंत त्या तेजस्विनीचा जीव जात नाही ना, तिचं नुकसान होत नाही, तोपर्यंत मी ही जखम अशीच भळभळती ठेवणार आहे. तर इकडे सरकार ही सखीबद्दल खूप काळजी दाखवण्याचा प्रयत्न करते आणि वकिलांना म्हणते, यावर दुसरा कोणताच उपाय नाहीये का? पण वकील त्यासाठी नकार देतात. तुम्हाला सखीचं लग्न करून द्यावंच लागेल, त्याखेरीज दुसरा कोणताही उपाय नाहीये असं म्हणून ते सरकारकडे हे कागदपत्र देतात आणि तेथून निघून जातात. तर परशुराम हा मीनाक्षीला समजवण्याचा प्रयत्न करतो, तू इतकी वर्ष कळ सोसलीये, आता फक्त थोडा वेळ, यानंतर ही सगळी सत्ता माझ्या हातात येणार आहे, मी या प्रॉपर्टीचा मालक बनणार आहे. तेजस्विनी ही खूप हुशार आहे, पण सखी तेवढी हुशार नाहीये, मी तर तिला केव्हाच गुंडाळून ठेवेल. तर मीनाक्षी म्हणते, तुम्हाला काहीही जमणार नाही, तुम्ही उगाचच फुशारक्या नका मारू, इतक्या वर्ष जे जमलं नाही आता कसं जमेल? परशुराम म्हणतो, मला कमी लेखू नकोस, तुला अंडरडॉग माहितीये का? मी तसाच अंडरडॉग आहे, पण एक दिवस करून दाखवेल. तर मीनाक्षी म्हणते, मला फक्त डॉग दिसतोय, तुम्ही कुत्र्यासारखं त्या सरकारच्या मागे पुढे करतात ते दिसतंय. परशुराम मीनाक्षीवर जोरात ओरडतो, तुझी हिंमत कशी झाली असं बोलण्याची? तर मीनाक्षी म्हणते, माझ्यावर नाही ओरडायचं, तुम्ही स्वतःकडे पहा, तुम्ही असे वागतात म्हणून मी बोलते, आणि आजपर्यंत तुम्ही सरकारच्या मागे पुढे केलं, सरकार काही साधीसुधी नाहीये, ती तुमच्या हातात सत्ता कधीच येऊ देणार नाही आणि ती सखीचं लग्न सुद्धा अशा मुलाशी करून देईल जो मुलगा त्याच्या हाताखाली राहील आणि सगळी प्रॉपर्टी, सगळी सत्ता ही सरकारच्याच हाती राहील. परशुरामला सुद्धा हे ऐकून मोठा धक्काच बसतो. इकडे सरकार ही सखीला समजवण्याचा प्रयत्न करते, की तू हे लग्न करायला हवं, परंतु सखी त्यासाठी नकार देते. मला इतक्यात लग्न नाही करायचंय, मला बाबांचं स्वप्न पूर्ण करायचंय, पोलीस व्हायचंय असं म्हणून ती तेथून निघून जाते. सरकार विचार करते, या मूर्ख मुलीला समजावून काही फायदा नाही, मी इतकी वर्ष ज्या गोष्टीसाठी मेहनत घेतली ती प्रॉपर्टी मी अशी सहजासहजी माझ्या हातून जाऊ देणार नाही, मी या संपत्तीचा ट्रस्ट होऊ देणार नाही, मला सखीचं लग्न येणाऱ्या वर्षात लावून द्यावं लागेल आणि अशा मुलाशी जो माझं सगळं ऐकेल ही सगळी सत्ता माझ्याच हातात राहील, पण असा मुलगा मला कुठे सापडणार? त्याच वेळेस कान्हा तेथे येतो आणि म्हणतो, मी आहे ना. कान्हाला पाहून सरकारला मोठा धक्काच बसतो. तर इकडे पुन्हा एकदा गौतम आपल्या रूममध्ये दारू पीत बसलेला असतो. तेवढ्यात मीनाक्षी तेथे येते आणि म्हणते, तुम्हाला काही कळतं का? आपल्या मुलीच्या भविष्यासाठी आपल्याला हे सगळं करावंच लागणार आहे.
तर गौतम म्हणतो, माझा दादा खूप हुशार होता, आता त्या तेजस्विनीच्या हातात कोणतीच सत्ता राहणार नाही, सगळी सत्ता सखी आणि तिच्या नवऱ्याच्या हातात जाईल. तर मीनाक्षी म्हणते, आपल्यासाठी ते योग्य नाहीये, मी सरकारच्या मागे पुढे इतक्या वर्षांपासून करते ही संपत्ती मिळवण्यासाठी, आणि जर सखीच्या हातात सगळी पॉवर गेली ना तर ती मला उभंही करणार नाही, कारण आजपर्यंत मी कधीही तिच्याशी चांगलं वागलं नाही. तर गौतम म्हणतो, तुला स्वतःच्या मुलाच्या भविष्यासाठी अशी चांदीची भांडी चोरण्याची गरज आहे का? तो चांदीची भांडी काढून दाखवतो तेव्हा उर्मिलाला मोठा धक्काच बसतो की आपली चोरी गौतमला कशी समजली. इकडे सरकार ही कान्हावर खूप चिडते आणि नोकरांना बोलवते आणि म्हणते, या माणसाला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढा. तर कान्हा हा सरकारला सांगण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही मला ओळखलं नाही का? काल आपली सखी साई सदनमध्ये ओळख झाली होती, मी तुमच्या मुलीचा जीव वाचवला होता, तुम्ही मला म्हणाला होतात की मी तुला नोकरी देईल आणि तुम्ही आता माझ्याशी असं वागताय. सरकार म्हणते, मला काहीच आठवत नाहीये. नोकर तसे शांत बसतात म्हणून ती नोकराच्या थोबाडीत मारते आणि म्हणते, सांगितलेलं कळत नाही का? आत्ताच्या आत्ता या माणसाला घराबाहेर फेका. नोकर हे कान्हाला घेऊन तेथून निघून जातात. सरकार खूप चिडलेली असते. सिक्युरिटी आणि नोकर कान्हाला घराबाहेर घेऊन येतात. तेव्हा कान्हा म्हणतो, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या सरकारने मला ओळखलं नाही, परंतु सरकारने मला काल शब्द दिला होता, असं म्हणून तो कालचा चाळीमधला व्हिडिओ दाखवतो. तेव्हा सिक्युरिटीला प्रश्न पडतो की आपण सखी मॅडमला विचारायचं का? तर नोकर सांगतात, आधीच घरात कमी टेन्शन आहे का, काही सांगायची गरज नाहीये, याला हाकलून लाव. सिक्युरिटी हा कान्हावर चिडून म्हणतो, निघ इथून, सत्तर लाख बोलण्याची तुझी लायकी तरी आहे का? तर कान्हा चिडून म्हणतो, माझी लायकी काढतोस का? मी जर ठरवलं ना तर फक्त पाच मिनिटात त्या घरात जाऊन राहू शकतो, पण तुला नाही कळायचं. इकडे सखी ही आपल्या लग्नाचाच विचार करत असते. पुरोहित काका काय बोलले हे सगळं तिला आठवतं, पण मला इतक्यात लग्न करायचं नाहीये, मला माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचंय असा विचार ती करत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार सखीचं लवकरात लवकर लग्न करून देण्याचा विचार करणार आणि सखीला याबद्दल सांगेल, पण सखी म्हणेल की मला लग्न नाही करायचंय, मला माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचंय, मला पोलीस व्हायचंय. परंतु सरकार त्यासाठी नकार देईल आणि म्हणेल, तू कितीही नकार दिला तरीही तुला हे लग्न करावंच लागेल, त्यासाठी तुला तयार व्हावंच लागेल. त्यामुळे सखीला मोठा धक्काच बसणार. तर सरकारच्या गाडीसमोर कान्हा येईल आणि कान्हा आणि सरकार या दोघांमध्ये चांगलंच भांडण रंगेल. सरकार त्याला म्हणेल, मी तुला गाडीखाली चिरडण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही. तर कान्हा म्हणेल, तुम्ही मला अजून ओळखलंच नाहीये की मी काय करू शकतो. म्हणजे एकूणच आता या मालिकेत एकानंतर एक ट्विस्ट यायला सुरुवात झाली आहे. तर मैत्रिणींनो, lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.